NANDURBAR वन विभागाच्या वतीने NANDURBAR शहरासह जिल्ह्यात अवैध वृक्षतोड व लाकूड वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करण्यात येत आहे. परंतु ही कारवाई कशा प्रकारे व कधी केली जाते या संदर्भात NANDURBAR वन विभागाकडून कोणतीच माहिती देण्यात येत नसल्याचे समोर आले आहे. गेल्या चार दिवसांवर NANDURBAR वन विभागाकडून अमळनेरहून NANDURBARकडे येणाऱ्या दोन गाड्यांवर तालुक्यातील कारली फाट्याजवळ कारवाई करण्यात आली. या गाड्यांमध्ये एकाच सतरा घनमीटर तर एकात आठ घनमीटर एवढे सागवान प्रकारचे लाकूड आढळून आले आहे. या संदर्भात वन विभागाने सांगितले की याची चौकशी सुरू असून चौकशी अंती जे निष्पन्न होईल त्या संदर्भात कारवाई करण्यात येईल. गाड्यामध्ये क्षमतेच्या अतिरिक्त जास्त माल भरून आल्याची गुप्त माहिती मिळाली होती. ही कारवाई पाच जून रोजी पहाटे करण्यात आली, परंतु वन विभागाने ही कारवाई पाच जूनला केली. या कारवाईला उलटून तीन ते चार दिवस झाले, पण चौकशी आता करण्यात येत आहे. वन विभागाकडून कोणत्याच प्रकारची माहितीही पुरवली जात नसल्याने निष्पन्न होत आहे. या गाडी संदर्भात गाडीचे आदेश, रिपोर्ट, पास, किती लाकूड आहे या संदर्भात मागणी केली असता ते आम्ही नंतर पुरवू असे वन विभागाकडून सांगण्यात येत आहे. या कारवाईत किती सत्यता आहे हे निष्पन्न होणे गरजेचे असताना वन विभाग अशा प्रकारे माहिती पुरवण्यास टाळाटाळ करते. गेल्या वर्षभरात अशा प्रकारे अनेक कारवाया वन विभागावरून करण्यात आल्या असतील, परंतु त्या संदर्भात कोणतीच माहिती ही वन विभागाकडून पुरवण्यात येत नसल्याने हा एक संशोधनाचा विषय ठरला आहे. maharashtra T V twenty four साठी मिर्झा आफिक, NANDURBAR.